नमस्कार. एक दोन दिवसापूर्वी एक दोन दिवसापूर्वी जयंत पाटील आणि देवेंद्र फडणवीस यांची मुलाखत बघण्यास मिळाली. आता जयंत पाटील आणि देवेंद्र फडणवीस एकत्र आले म्हणजे चर्चा होणारच, कारण बऱ्याच काळापासून ही चर्चा होती की जयंत पाटील हे नाराज आहेत. जयंत पाटील आणि रोहित पवार पक्षामध्येच जयंत पाटील आणि रोहित पवार यांच्यामध्ये मतभेद आहेत. जयंत पाटील हे भाजपसोबत जाणार आहेत, जयंत पाटील हे दादांसोबत जाणार आहे. काही दिवसांपूर्वीच जयंत पाटील आणि दादा एकत्र दिसले होते, त्यामुळे भरपूर चर्चा रंगताना आपल्याला दिसते. परंतु तो भाग वेगळा. जयंत पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांची मुलाखत घेतली, जयंत पाटील यांचे प्रश्न आणि देवेंद्र फडणवीस यांची उत्तरे, तर अतिशय चांगली अशी ही मुलाखत झाली. आता जयंत पाटील यांनी भरपूर प्रश्न विचारले. आवडता पोशाख कोणता, आवडते मंत्री कोण, आवडते गाणं कोणतं, आवडते सिंगर कोण, असे भरपूर प्रश्न विचारले. परंतु त्यामध्ये एक आवडता प्रश्न होता किंवा एक महत्त्वाचा प्रश्न होता, तो म्हणजे आवडते उपमुख्यमंत्री कोण. याचं उत्तर ऐकण्यास संपूर्ण महाराष्ट्र उत्सुक होता, संपूर्ण महाराष्ट्र. तर त्याचंच उत्तर देवेंद्र फडणवीस यांनी दिलंय आणि त्याच विषयी आपण हा व्हिडिओ बघतोय. चला सुरू करूया. तर जयंत पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांना विचारले, सर्वात जवळचं कोण, दोन उपमुख्यमंत्र्यांपैकी सर्वात जवळचं कोण, अजित पवार की एकनाथ शिंदे? आता यावर देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलंय. देवेंद्र फडणवीस म्हणाले, दोघेही जवळचे आहेत. शिंदे साहेब पहिल्यापासून आमच्या विचारांचे असल्यामुळे आमच्यात दोस्ती आधी झाली, अजितदादांची दोस्ती नंतर झाली, दोघेही जवळचे आहेत, असं उत्तर देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. आता असं उत्तर देऊन त्यांनी दोघांचेही मन राखले असं आपण म्हणू शकतो, कारण बऱ्याच काळापासून ही सुद्धा चर्चा होत होती की महायुतीमध्ये मतभेद आहेत, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये मतभेद आहेत, एकनाथ शिंदे यांनी घेतलेला निर्णय देवेंद्र फडणवीस थांबवत आहे, अशी भरपूर चर्चा झाली. त्यानंतर ही सुद्धा चर्चा झाली की एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यामध्ये पण मतभेद आहेत. तर हे भरपूर चर्चा रंगली होती मध्ये. आता त्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी हे उत्तर देऊन दोघांचंही मन राखलं. जनतेच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर हेच म्हणावं लागेल की देवेंद्र फडणवीस यांनी हे उत्तर देऊन दोघांचंही मन राखलं. तर नक्की तर नक्की एकदा ही संपूर्ण मुलाखत बघा, अतिशय चांगली अशी ही मुलाखत झाली. या मुलाखतीमध्ये जयंत पाटील यांनी हे सुद्धा प्रश्न विचारला की माननीय शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचे वर्णन एका वाक्यात तुम्ही कसे कराल, हा सुद्धा प्रश्न जयंत पाटील यांनी विचारला. त्यावर देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिले, काही भरोसा नाही. या वाक्यामध्ये दोघांच्याही वागण्याची पद्धत आली, काही भरोसा नाही. असे भरपूर प्रश्न या मुलाखतीमध्ये विचारण्यात आले आहेत. नक्कीच संपूर्ण मुलाखत बघा. बाकी ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, तुमचे मत कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नवीन असाल आपल्या चॅनलवर पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.